आमदार होता, गेली पाच वर्ष नगरसेवक होता, त्याला मोठमोठे बोर्ड लावावे लागतात. आता त्याचं उत्तर आम्ही दोन दिवसात देतो.
तीन नंबर बिल्डिंग.
आणि खरोखर त्यांना जर दम होता तर थोडा वेळ थांबायचा.
हा, सरळ या आणि रिक्षा तीन नंबर बिल्डिंग, सरळ येऊन राईट मारा.
आम्ही सगळेजण इथे येत होतो, आम्ही सगळेजण इथे येत होतो, बायल्यासारखा पळायला येतो.
हो हो परत तिकडून.
त्याला सांगा की इथे या, समोरासमोर भीड काय ते, आणि असे लोकांना त्रास होण्यासारखं काम करू नको. जेव्हा वेळ होती तेव्हा पैसे जमवत होते आणि आता लोकांच्या ह्याच्या लोणी आता आम्ही उत्तर देतोय प्रत्येक गोष्टीला. हा नगरसेवक का नको म्हणून आम्ही उत्तर देतो आता लोकांना.
नक्की स्थानिकांचा स्थानिकांसोबत त्यांचा वाद नक्की कशामुळे झाला या संदर्भात काय सांगाल?
हा, ते मी सांगतो ना.
स्थानिकांचा वाद स्थानिक लोकच सांगतील इथे.
आम्ही इथे साई सुंदर नगर फेडरेशनचा मी सेक्रेटरी आहे. इथे माझी बिल्डिंग, ह्या बिल्डिंगचा अध्यक्ष आहे आणि सर्व कमिटी मेंबर आहे.
हा
आम्हाला ती शेड नको होती, कारण हा फायर ब्रिगेडचा जाण्याचा रस्ता आहे.
हा
हा मनमानी करून स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी तो शेड बांधत होता. ज्यावेळी आम्ही त्यांना इज्जतमध्ये सांगितलं की तुम्ही शेड बांधू नका, स्थानिक रहिवाशांना त्रास होईल म्हणून, तर त्यांनी आम्हाला डायरेक्ट उकडायची वार्ता केली, तुम्ही काय माझी उकडायची ती उकडा.
ओके. अच्छा
आता जेव्हा आम्ही तर कुठल्या पक्षाला इन्व्हॉल्व नव्हता केला, परंतु त्यांचे एवढे भाराभर लोक आल्यानंतर सुद्धा हे पळाले येते.
अच्छा
त्यांच्यात हिंमत होती तर समोर येत. आम्ही स्थानिक उतरलेलो आहे तिथे,
ओके
जे बरोबर होते, जे
स्थानिकांच्या बरोबर आहे, ते भाईगिरी करत
ओके
बरोबर होते, ज्यांचे धंदे आहेत रस्त्यावर, त्यांनी दुसऱ्यांच्या अंगावर जाताना स्वतःचे धंदे पण सांभाळावे यापुढे.
होते.
आतापर्यंत सर्वांना सांभाळलं, यापुढे सांभाळणार कामा नये आणि सांभाळणार पण नाही.
इकडे जे रस्ते केलेले आहेत या रस्त्यांमध्ये स्थानिक ज्येष्ठ नागरिक पडू शकतात, लहान मुलं पडू शकतात आणि स्थानिकांना शेड नको आहे, त्यांना त्यांच्या बापाला बसायला पाहिजे का?
लोकांच्या अंगावर, आमच्या लोकांच्या अंगावर जाणार.
हा, एवढे अनधिकृत झोपडे टाकले, घरं बांधवली, अजून समाधान झालं नाही का या लोकांचं? हा, त्यामुळे कोणत्याही सोसायटीची परवानगी नाही, ती परवानगी नसताना इथे शेड घालतात.
बावीस बावीस माळ्याच्या बावीस बावीस माळ्याच्या ह्या इमारती आहेत. आग लागली तर हा केवळ एकमेव रस्ता आहे मोठ्या गाड्या आत जाण्यासाठी, आणि तो जर आपण ब्लॉक केला तर जीव लोकांचे जीव आपण धोक्यात नाही घालणार.
ओके, धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.